ठरलं तर मग या मालिकेच्या 13 फेब्रुवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, तन्वी आणि अर्जुनचा विवाह संपन्न होणार असतो. कल्पना अर्जुनला सांगते, हे घे मंगळसूत्र आणि घाल तन्वीच्या गळ्यात. पण तेवढ्यात सनईचा आवाज येतो आणि मोठमोठ्याने आवाज येत राहतो. पण अचानक समोर सायली बँडवाल्यांचा ड्रेस घालून येत म्हणते, मी आली आहे अर्जुन सरांची खरी बायको सौ सायली अर्जुन सुभेदार, अर्जुन सरांशी पुन्हा एकदा लग्न करण्यासाठी. आता मात्र सर्व चकित झालेले असतात, पण अर्जुन मात्र खूप खुश झाला असतो. आता कशा प्रकारे सायली आणि अर्जुनचा पुनर्विवाह बघायला मिळणार की त्यात पण अजून काही संकट येणार? येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.